जिल्हा समाज कल्याण विभागातर्फे आयोजित जिल्हास्तरीय दिव्यांगाच्या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये सौ गजराबाई वडगावकर, निवासी मूकबधीर विद्यालय, बाराळी.
दिनानिमित्त जिल्हा समाज कल्याण विभागातर्फे आयोजित जिल्हास्तरीय दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये आम्ही सौ गजराबाई वडगावकर, निवासी मुकबधीर विद्यालय, बाराळी येथून सहभाग नोंदवण्यासाठी आलो होतो आणि आमच्या गाण्याचे बोल होते "झाली नजर अंबाबाई घ्यावे पदर". या गाण्यावरती आमच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या उत्स्फूर्तपणे सादर केले आणि माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेब माननीय श्री आऊलवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानतो की आम्हा सगळ्या शिक्षकांना, त्याचसोबत विद्यार्थ्यांना अशा त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी ही एक संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो.